नमस्कार मुलांनो, आज आपण कथाकुंजमधील दुसरी कथा दुधावरची साय ही पाहणार आहोत. दुधावरची साय य ग जोशी यांची ही कथा आहे. यशवंत गोपाळ जोशी यांचा जन्म एकोणीसशे एकमध्ये झालेला, एकोणीसशे त्रेसष्टमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. ते श्रेष्ठ श्रेष्ठ कथाकार, कादंबरीकार म्हणून प्रसिद्ध आहेत. एकोणीसशे एकोणतीसमध्ये त्यांनी एक रुपया दोन आणे ही त्यांची पहिली कथा यशवंत या मासिकामध्ये प्रसिद्ध केली. याच मासिकाच्या कथा स्पर्धेत शेवग्याच्या शेंगा या कथेस प्रथम पारितोषिक त्यांना मिळालं. एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे त्रेचाळीस या काळात त्यांच्या कथांचे सात खंड प्रसिद्ध झाले. याशिवाय त्यांच्या अनेक कादंबऱ्या गाजल्या. शेवग्याच्या शेंगा, वहिनीच्या बांगड्या, दुधावरची साय, निकामी घोड्याचे काय करतात त्या विशेष गाजलेल्या कथा आहेत. आपल्याला जी ही कथा दिलेली आहे दुधावरची साय, याच्यात त्यांनी काय सांगायचा प्रयत्न केला पहा. काही गोष्टी घडत असताना मानवी मनाला त्या पटत नाहीत, पण मानसशास्त्रीय विषयासंबंधित तर्क, तंत्र अशा रीतीने काही विचार सिद्ध करणारे ठरतात. लेखकाने आपल्या घरात अनुभवलेल्या प्रसंगाचं चित्रण करताना त्यांच्या बहिणीची पोरकी मुलगी, तिला सांभाळताना आईची होणारी तगमग, त्यात तिचे बालपण या सगळ्यांशी मेळ बसवताना ही कथा तेवढीच रंगते व दुधाला जास्त जपण्यापेक्षा साईलाच जास्त जपावे लागते या तर्कविषयक विचारांचं चित्रण या कथेमध्ये केलेलं आहे. अशी ही सुंदरशी कथा तुम्हाला या ठिकाणी अभ्यासाला आहे. चला सुरुवात करूया. माझ्या घरचीच गोष्ट मी सांगणार आहे, पण तीच सांगत सांगताना मला थोडे बावचळल्यासारखे वाटते आहे. बावचळल्यासारखे म्हणजे थोडेसे गोंधळल्यासारखे वाटते, कारण पुष्कळ वेळा माझा असा अनुभव अनुभव आहे की खऱ्या घडलेल्या गोष्टी जरी मी कोणाला सांगितल्या तरी तर्क, तंत्र आणि मानसशास्त्र यांच्या कुऱ्हा कोयत्यांनी या गोष्टी तशा घडणे अशक्य आहे असे काही जण बिनतोड रीतीने सिद्ध करून देतात. लेखक सांगतात की मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ही कुणाची तरी ऐकीव कथा नाही आहे, तर ही कथा माझ्या घरात घडलेलीच आहे. पण मी जी ही कथा सांगणार ती कथा सांगितल्यानंतर बरेच असे जी लोकं असतात ते मला खोटं ठरवायचा प्रयत्न करतील. तर्काच्या आधारे किंवा तर्कशास्त्रीय दृष्टिया, मानसशास्त्रीय दृष्टिया हे कथा हे असं घडणं शक्य नाही असं सांगतील. बरे, त्या गोष्टी तर्क, तंत्र, मानसशास्त्र यांनी सिद्ध होत असल्यामुळे मला गप्पच बसावे लागते. मी मनात म्हणे, काय तर्कशास्त्राची अजब जादू आहे, खऱ्या गोष्टीही त्यामुळे चक्क खोट्या ठरतात. मला मानसशास्त्र वगैरे अजिबात कळत नव्हते, म्हणूनच मी ते इतरांना कळते असे गृहीत धरीत असे. काही गोष्टी कशा आहेत, सिद्ध केल्यावरच लोक ते मान्य करतात की हे सत्य आहे. जोपर्यंत आपण सिद्ध करत नाहीत तोपर्यंत ते लोक मान्य करत नाही. म्हणून लेखक सांगतात, मी जे सांगणार आहे ते मी सिद्ध करू शकत नाही, म्हणून मी काय करणार आहे, गप्प बसणार आहे. मग ते स्वतःच्या प्रौढीकरता, प्रौढीकरता म्हणजे स्वतःची फुशारकी मिरवण्यासाठी, स्वतःचा बडेजाव मिरवण्याकरता शास्त्रांचा सदसद विवेक दुरुपयोग तर करीत नसतील? प्रेक्षकांकडून टाळ्या मिळवण्याकरता तर ही टवाळी नसेल का? भांग गांजा पिऊन जी नशा करतात तसलीच त्यांना कसली तरी नशा चढली असेल. लेखक सांगतात काही लोक असं का करत असतील, तर काही लोकांना असं करण्याचा एक नशा चढतो. हां, त्याच्यामुळे ही लोकं काही असं करत असतील की नाही, त्या लेखकाने जे लिहिले ते कसं आहे, तादांत खोटं आहे, असं घडत नाही. पण लेखक सांगतात की मला तुम्हाला सांगायचं आहे, ते मी सांगण्याचा प्रयत्न या कथेतून करणार आहे. काहीतरी गोष्ट लिहावी या विचारात असताना वरील विचार माझ्या मनात घुमत होते. बाहेर आकाश गुदमरलेले होते. ढगांचा गडगडाटही मधून मधून ऐकायला येई. रस्त्यावरील धूळही सोसाट्याने उडत होती. पाळा पाचोळाही त्या धुळीच्या विमानात बसून प्रवास करीत होता. रस्त्यावरची रहदारीही अत्यंत तुरळक अशी झाली होती. लेखक सांगतात जे वातावरण आहे कसं आहे, खूप पाऊसही पडत नव्हता आणि कोंदट वातावरण झालेलं होतं. त्याचबरोबर धूळही सुटलेली होती. पाळा प पाचोळा हा धुळीच्या रूपाने विमानात बसून, म्हणजे तुम्ही बघत असाल की वादळ वारा सुटला की पानं कशी हवेमध्ये वर वर निघून जातात, त्याचं वर्णन कवी लेखकांनी कसं केलंय की पाळा पाचोळा ही धुळीच्या विमानात बसून प्रवास करत होता आणि र रस्त्यावरची रहदारी त्याच्यामुळे काय झालेली, तुरळक कमी प्रमाणात झालेली होती. जिथे ज्या शब्दांचे तुम्हाला अर्थ हवे असेल तिथे ते लिहून घ्यायचे पेन्सिलीने. तुरळक म्हणजे कमी झाली होती. इतक्यात पुन्हा एकदा आकाशात गडगडाट झाला. विजेनेही त्यातच चमक मारली आणि धाड धाड असा गारांचा पाऊस सुरू झाला. जे वातावरण होतं त्या वातावरण ह्याचंच होतं की खूप जोरात पाऊस येणार होता. तर पाऊस नुसता नव्हता, खूप जोरात वीज चमकली. वीज चमकून जो पाऊस सुरू झाला तो पाऊस होता गारांचा पाऊस. आकाशातून गारा पडत होत्या. तुम्हाला गारा माहिती असतील ना, आकाशातून बर्फाचे तुकडे ज्या काही ठिकाणी बर्फाच्या लाद्याच्या लाद्या पडतात, पण त्या वरून खाली पडताना त्यांचे आकार कसे होतात, छोटे गोल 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 ह्या गारांचा पाऊस पडत होता. उडणारी धूळ आणि तो पाऊस यांची मध्यंतरी भेट होऊन ती खाली येत होती. त्यामुळे एक प्रकारचा उन्मत्त वासही सुटला. पाऊस आल्यामुळे आजूबाजूच्या घरांच्या खिडक्या दारा दारे खाड खाड लावली गेली. लेखकांचं लेखनाचं कौशल्य आहे, त्यांनी कसं वर्णन केलंय बघा की ही धूळ जी उडत होती ही हवेमध हवा जोरदार सुटलेली, वारा जोरदार सुटलेला, हवेतील धूळ आणि वरून आकाशातून पडणारा पाऊस यांची भेट होत होती आणि ती परत ते काय करत होते, भेट होऊन ती धूळ पावसाच्या बरोबर खाली जमिनीवर येत होती आणि त्यांच्या एकत्र येण्यामुळे जो वास सुटलेला होता तो उन्मत्त वासही भरपूर सुटलेला आणि पाऊस खूप जोरात आल्यामुळे लोकांनी आजूबाजूच्या आपल्या घराची खिडक्या, दारे पटापट पटापट लावली, कारण ती धूळ आहे, ती धूळ घरात येऊ नये, घरामध्ये पाऊस येऊ नये यासाठी दरवाजाचे दारे, खिडक्या ही पटापट लावली. काही मुले वडीलधाऱ्या माणसांची नजर चुकवून गारा गोळा गोळा करण्याकरता वळचळणीला पांगोळ्यांच्या आड उभी होती. काय सांगितलेलं आहे की काही मुलं काय झाले, हा पाऊस पाऊस नुसता बघायला पण मज्जा वाटते आणि ह्या पावसामध्ये पडणाऱ्या गारा वेचायला, गारा गोळा करायला पण खूप मजा वाटते. त्या गारा म्हणजे काय, बर्फाचे तुकडे असतात, ते इतक्या वेगाने जमीन आकाशातून जमिनीवर येतात. त्या जमिनीवर आल्यावर त्या काही क्षणभर राहतात, काही थोडा वेळच त्या बर्फाच्या रूप तुकड्याच्या रूपामध्ये राहतात. थोड्या वेळाने त्या गारांचं काय होते, पाणीच होत असते. पण त्या गारा वेचायलासुद्धा खूप मज्जा येते. मग काही मुलं काय करतात, आपल्या घरातली वडीलधारी मोठ्या माणसांची नजर चुकवून, नजर डोळा चुकवून त्यांना आपण दिसणार नाही अशा पद्धतीने ते घराच्या दरवाजाच्या बाहेर निघून आपल्या वळचळणीला पांगोळ्यांच्या आड उभी राहतात. पांगोळ्या कशाला म्हटलेलं आहे? ज्या ठिकाणी पावसाचं पाण्याचे थेंब पडतात, घराच्या कौलावरून, घराच्या छपरावरून पावसाच्या पाण्या पाणी मोठ्या प्रमाणामध्ये पडते, ते आपल्या अंगावर येत नाही, पण आपण जर आडोशाला उभे राहिले घराच्या की त्या ठिकाणी आपल्याला ते दिसत आणि तिथून आपल्याला गारा वेचता येतात. म्हणजे ही मुलांची ही अशी मुलांनी आयडिया केली की अशा पद्धतीने ते उभे राहिले. पावसाच्या धारा झपाट्याने खाली येत होत्या. गायीच्या आचळातून दूध काढावे तसे मला वाटत होते. लेखकांनी वर्णन कसं केलंय बघा की हे पा हा पाऊस जो पडत होता, कसा पडत होता आकाशातून, तर असं वाटते की गायीच्या आचळातून दूध काढावे. आकाशाकडे बघितल्यानंतर असं दिसते की धरधर धरधर सफेद सफेद गारा जमिनीवर पडतात, जशी काही हे मोठं आकाश ही जशी काही गाय आहे आणि गायीच्या आचळातून दूध काढलं जात आहे, तसं जा हे जाणवत आहे की गारा ह्या पडत आहेत. आकाश गायीच्या आचळातून दूध पाणी पृथ्वीच्या चरवीत सांडत आहे. लेखकांची भाषाशैली आहे ही की ही गाय आहे, ही आकाशरूपी गाय आहे, तिच्या स्तनातून जे दूध जमिनीवर पडत आहे हे सर्व जमिनीवर काय करत आहे, दूध आपण पृथ्वीच्या चरवीत सांडत आहे. आपण दुधाचं भांडं घे जे घेतो दूध जमा करण्यासाठी, ती कोण आहे, ही पृथ्वी आहे. सर्वत्र फेसाळलेल्या पाण्याची संततधार संततधार सुटली होती. दूध काढताना गायीने लात झाडावी किंवा कान फडफडावेत त्याप्रमाणे सोसाट्याचा वारा मधून मधून या अचाट गो दोन दोहनाला अडथळा आणीत होता.
बघा लेखकांचं वर्णन कसं आहे. हा लेखक काय सांगतात आहे की आकाशगाईच्या रूपाने जणू काही हे सगळं दूध, दूध म्हणजे काय, गारा, गारांना काय म्हटलेलं आहे दूध, की दूध पाणी पृथ्वीच्या चरवीत सांडत होते. पृथ्वीची पृथ्वीच्या पृथ्वीच्या चरवीत म्हणजे हे दुधाचं भांडं जे असतं ना त्याला चरबी असं म्हणतात. हां, हे जे दूध आहे सगळे काय, पृथ्वी ही एक भांडं आहे आणि त्याच्यात सगळं ते दूध सांडत आहे आणि सर्वत्र फेसाळलेल्या पाण्याची संततधार सुटलेली आहे आणि सगळीकडे काय झालेलं आहे, सफेद पाण्याची संततधार सुटलेली आहे. मध्ये मध्ये कसं वातावरण झालेलं आहे, तर गाय किंवा म्हैस हे दूध काढताना अगदी शांत उभी राहते का नाही, कधीतरी तिला पायावर माशी बसली काय बसली तर ती पाय झटकत असते, लात मारत असते. त्या पद्धतीने या ठिकाणी जोरात गारा पडत असताना वारा मधून मधून काय करत आहे, अशा पद्धतीने जोरदार वारा सुटत आहे आणि तो वारा कधी वाऱ्याच्या झुळकेमध्ये त्या गारा इकडनं तिकडे जात आहेत. गोदोहनाला म्हणजे ही जे गाईचं दूध पडत आहे याला काय होत आहे, अडथळा निर्माण करत आहे. गोदोहनाच्या वेळेला वासराने मध्ये मध्ये आचळाला तोंड लावण्याचा प्रयत्न करीत जिभल्या चाटाव्यात, त्याप्रमाणे उंच झाडे वरच्यावर पावसाची धार चाटीत होती. ज्या वेळेला आपण गाईचं दूध काढतो त्यावेळेला जर मध्ये वासराने गाईच्या गाईच्या दुधाचं दूध पिलं तर काय होते, मध्ये मध्ये तो प्रयत्न करत असतो, त्याला मध्ये नेलं दूध पिलं तर गाईलाही ते बरं वाटते. त्या पद्धतीने आता ज्या वेळेला ह्या गारा पडत आहेत तर गारा पडत असताना लेखकाने सांगितलेलं आहे की जी उंच झाडं आहेत, नारळाची, हां, सुपारीच्या बागा मोठवर उंच झाडं जी असतात ती काय करत आहेत, वरती आकाशाकडे तोंड करून असतात आणि त्या झाडांवर ह्या गारा पडतात. मग त्याचं वर्णन कसं केलेलं आहे की जिभल्या चाटाव्यात, जिभेने त्या गारा तर तोंडात घेत आहेत, त्याप्रमाणे उंच झाडे वरच्यावर पावसाची धार चाटीत होती. इतक्यात भयंकर गडगडाट झाला, कुठेतरी वीज पडली वाटते. वीज काय झाली, पावसाळ्यामध्ये वीज बऱ्याच ठिकाणी पडताना आपल्याला दिसते. जोर जोरात गडगडाट झाला आणि वीज जेव्हा पडते त्याचा वेगळाच आवाजसुद्धा येतो. लेखक सांगतात की खूप मोठा गडगडाट झाला, भयंकर, कुठला शब्द वापरलाय, भयंकर, कुठेतरी वीज पडली वाटले. पुन्हा पाऊस सुरू झाला. पावसाचे पाणी अंगणात चांगले वीतभर साचले. त्या साचलेल्या पाण्याच्या पृष्ठभागावर पाण्याच्या थेंबांच्या सरींनीच पाऊस वाजंत्री वाजवत होता. लेखक सांगतात की आता पुन्हा पावसाला सुरुवात झाली, जोरदार पाऊस पडत होता, गारा पडून झालेल्या होत्या आणि पाऊस पण असा तसा नाहीये, तर घरात अंगणामध्ये पटकन इतकं पाणी साचलं होतं आणि त्या पाण्यावर पावसाच्या थेंबांच्या सरीनेच, बघा हा, या पावसाच्या थेंबाच्या ज्या सरी पडतात त्यांनीच पाऊस काय करत आहे, वाजंत्री म्हणजे आवाजसुद्धा येत आहे, वाजंत्री वाजवत आहे असा भास होत आहे.
काय व्हायचे तेच होत होते आणि मी काहीतरी मनातल्या मनात कल्पना तरंग करीत बसलो होतो. लेखक घराच्या बाहेरच होते. लेखक सगळं हे चित्र बघत होते. लेखकां लेखकांचं मन हे त्यावेळेला वेगवेगळ्या विचारांनी मनामध्ये त्यांच्या येत होते. सृष्टीचे खेळणे चालले होते. मी त्यावर कल्पना करीत होतो, पण माझ्याही घरात आज एक खेळ होणार होता. काहीतरी विषयीची वीज आज माझ्या घरात चमकणार होती. पुन्हा एकदा बाहेर वीज कडाडली. लेखक सांगतात, हे सृष्टीचं चाललेलं खेळणं मी पाहत होतो, पण माझ्या मनात ते चाललेलं की माझ्या घरातही काय आहे, आज काहीतरी एक खेळ होणार होता. काय खेळ होणार होता ते बघूया. तोपर्यंत बाहेर जोरदार एक वीज कडाडली आणि त्याच वेळी घरात माझी आई ओरडली, शांत कार्टे आहेस तरी कुठं? इतका वेळ पावसात गारा वेचून परकराच्या ओच्यात काही गारा घेऊन शांती चोरासारखी दरवाजाच्या आडोशाला उभी होती. आईला चोरून पावसात खेळली, गारा खाल्ल्या, वेचल्या, पावसाने केस भिजले, परकर भिजला. लेखकांच्या घरामध्ये त्यांची आई जोरदार ओरडली. कोणाला ओरडली? तर त्यांच्या घरात तुम्हाला लेखकांचा परिचय करून दिला, त्याच्यात सांगितलं की त्यांच्या बहिणीची मुलगी त्यांच्या घरी राहत होती. तिचं नाव होतं शांती. त्यांची आई जोरात बोलली की शांत कार्टे, कार्टे म्हणजे मुलगी आहेस तरी कुठे? ही कुठे होती? ही पावसामध्ये. कुठे होती ही? पावसामध्ये. बघा, पावसात गारा वेचत होती. परकराच्या ओच्यात तिने गारा घेऊन आलेली होती आणि चोरासारखी दरवाजाच्या आडोशाला, दरवाजाच्या पाठीमागे काय झालेली, उभी राहिलेली होती. आणि ही काही त्यांच्या लेखकांच्या आईला सांगून गेलेली नव्हती. ती पावसात खेळली, गारा खाल्ल्या, वेचल्या, हां, हे सगळं तिने केलं. त्याच्यात तिचं के केस पण भिजले आणि परकर पण भिजलेला होता. अशी ही शांती पावसामध्ये भरपूर खेळून आलेली. शांते कार्टे आहेस तरी कुठं? पुन्हा आई ओरडली. तशी थरथर कप कापत शांती पटकन घरात शिरली. ती आजी जोरजोराने ओरडत होती, कारण विजा चमकत होत्या आणि ही पोरगी त्यांना दिसत नव्हती, म्हणून त्या परत म्हणाल्या की शांती कार्टे आहेस कुठे? तशी ती पटकन घरात शिरली. पावसात भिजल्याने तिला हुडहुडी भरली. हुडहुडी म्हणजे काय? थोडीशी तिला थंडी वाजत होती आणि आई रागावेल या भीतीनेही ती कापत होती. अशा स्थितीतही जमा केलेली एक गार तिने तोंडात टाकली. या गारा खायला खूप मजा वाटते, पण या गारा जास्त काळ राहत नाहीत. पण तिने काय केलं, तिच्या परकरच्या ओच्यात, परकरमध्ये ती असं गोळा करून सगळ्या गारा घरात घेऊन आलेली होती. ती आजी तिला ओरडत होती. त्या ओरडण्याच्या पद्धतीत सुद्धा, ओरडत असताना सुद्धा तिने काय केली, एक गार पटकन तोंडात टाकली.
शांती तशा स्थितीत घरात शिरली, पण आईला तिची चाहूल लागली नव्हती. चाहूल म्हणजे तिचा काही भास झाला नव्हता ती आली. आई घरातून तशीच ओरडत ओटीवर गेली. त्यांना कळलं नाही ती आली असं. ती ओ आ, त्या आजी तशाच ओरडत काय झाल्या, ओटीवर गेल्या. अरे तू तरी पाहिलीस का तिला कुठं कुठं गेली कुणास ठाऊक. लेखक बाहेरच बसलेले म्हणून लेखकांना विचारलं, अरे तू तरी बघितली का कुठे गेली आहे कुणास ठाऊक, माहीत नाही कुठे गेली. तो शांती आईच्या दृष्टीस पडली. तोपर्यंत ती घरात गेलेली, पण ती दिसली आईला. आईने शांतीकडे रागाने पाहिले, मात्र ती जास्तच घाबरली. तिने आपल्या परकराचा हातात धरलेला सोगा सोडून दिला. तिने ज्या हातात परकर पकडलेला तो सोडला. वेचून आणलेल्या बहुतेक गारांचे पाणी झालेच होते. कार्टे, माझा डोळा चुकवून पावसात मरायला गेलीस का? त्या आ आजी काय झाल्या, जोरात ओरडल्या. त्यांनी बघितली की मुलगी पूर्णपणे भिजलेली आहे. मग तिला ओरडून काय सांगितलं, कार्टे माझा डोळा चुकवून माझा डोळा चुकवून पावसात मरायला गेलीस का? शांती माझ्या मुल बहिणीची मुलगी. लेखक सांगतात की शांती कोण आहे, तर शांती ही लेखकांच्या बहिणीची मुलगी. तिला आज नववे वर्ष लागले होते आणि तिच्या आईला म्हणजे माझ्या बहिणीला मरून आठ वर्ष झाली होती. शांतीच्या बाळंतपणाकरता म्हणून ती आमच्याकडे आली. ती परत घरी न जाता परलोकातच गेली. ज्या वेळेला शांतीचा जन्म झाला त्यावेळेला शांतीचा जन्म झाला आणि तिच्या आईचा मृत्यू झालेला आहे. तेव्हापासून शांती आमच्याकडे होती. ती माझ्या आईला म्हणजे तिच्या आजीला म्हणे आईच म्हणे. पोरगी मोठी गुणाची आणि खोडकर होती. भयंकर अवखळ. सकाळपासून रात्री दोन चार जिन्सांची पडझड तिच्या हातून झाली नाही असा दिवसच निराळा. लेखक काय सांगतात की मुलगी होती खूप छान, गुणाची, चांगली गुणवान मुलगी आहे, खोडकर, वयानुसार खेळणारी मुलगी आहे, पण दिवसभरामध्ये दोन तीन वस्तू जिन्सांची म्हणजे दोन तीन वस्तू तरी दिवसातून ती काय करायची, पाडायचीच. आईही तिच्यावर खूप संतापत असे. आजी काय करायची, खूप चिडायची तिच्यावर, प्रेमाने चिडायची. आई तिच्याशी नेहमी त्राग्यानेच वागे. त्राग्याने म्हणजे रागावून बोलायची. तिचे आपले एक पालपूत म्हणजे ती नेहमी एक काय सांगायची, माझी पोरगी मरून गेली व तिची कार्टी राहिली आहे मला छळायला मागं. आजी काय सांगायची की माझी मुलगी गेली आणि ही ती तिची मुलगी मला छळायला त्रास द्यायला राहिलेली आहे, कारण हिचा जन्म झाला आणि ती वारली होती. मनुष्य किती खोटे बोलत असतो प्रत्येक वेळी. आईने हा छळ आपण होऊन मागे लावून घेतला होता. शांतीचे वडील तिला आपले घरी घेऊन या जायला तयार होते, पण आई कुठं पाठवायला तयार होती. नको ग बाई, माझ्या पोरीची आठवण, मी नाही तिकडे पाठवणार. काय कार्टीला मला छळायचं असेल ते छळून घेऊ दे. माझ्या पोरीचं माझ्या हातून काही कमी झालं असेल ते ती आता फेडून घेते आहे शांतीच्या रूपाने.
आजी शांतीला खूप ओरडायची, प्रेमाने ओरडायची, रागावून पण ओरडायची, पण त्याच्यामागे तिची मानसिकता कशी असायची की माझी मुलगी गेलेली आहे, पण माझ्या मुलीचं माझ्या काय राहिलं असेल करायचं ते माझी ही नात आता काय करते, माझ्याकडून करून घेते. नाहीतर शांतीचे बाबा तिला न्यायला तयार होते, पण आईने काही शांतीला पाठवले नाही. कार्टे, माझा डोळा चुकवून पावसात कशाला गेली होतीस मरायला? शांती थरथर कापत म्हणाली, पुन्हा नाही जाणार. दरवेळेला कार्टे तुझे हे असं आहे. गधडे, उद्या आजारी पडून मेलीस, आईच मेलीस, आईचं बोलत होती असे मग काय म्हणायचे? ती काय सांगते आहे की दरवेळेला कार्टे तुझे हे असंच असते, दो दरवेळेला तू काय करते असंच करते. ह्याच्यात जर तू आजारी वगैरे पडलीस आणि काय तुझं झालं बरं वाईट तर काय म्हणायचं? जसे मांजरीचे दात तिच्या पिल्लांना बोचत नाहीत त्याप्रमाणे आईचे अपशब्द पोरांना आशीर्वादच असतात. लेखक सांगतात की आई जरी कितीही आपल्या मुलांना ओरडत असली, काही काही अपशब्द चुकीचे शब्द जरी वापरत वापरत असली तरी मुलांना ते लागत नाही. काय ग, आणि ते दुधाचं पातेलं कुणी सांडलं? माझ्या हातून पडलं. शांती सांगते ते माझ्या हातून पडलं. पण कार्टे हात कशाला लावायला गेली होतीस त्याला? आजी सांगते तू का हात लावायला गेली त्याला? तू स्वयंपाकघरात नव्हतीस, मांजर खाईल म्हणून मी परकराने उचलून ठेवायला गेले ते कपाटात, ते पडलं माझ्या हातून. तिने सांगितलं की तू स्वयंपाकघरात नव्हती, पण मांजर येऊन दूध पिऊन जाईल म्हणून मी ते काय केली, माझ्या परकरमध्ये उचलून कपाटात ठेवायला गेले आणि ते माझ्या हातून पडलं. बरं तर बरं, माझं नशीबच बरं, अंगावर सांडून भाजली मेली नाहीस, कारण ते दुधाचं पातेलं गरम होतं. म्हणून आजी सांगते अगं ते अंगावर भाजलं असतं तर तुला किती झालं असतं. शांतीने ओळखले, आता माराशिवाय आपली सुटका नाही. तिने अगोदरच रडायला सुरुवात केली. तसा आईलाही चेव आला. कार्टे, मी मारायच्या अगोदर रडतेस का? थांब हो, मग मारतेस तुला. तर मग आई उठली, तिने दोरी घेतली. शांती लहान होती, तिला वाटलं आता आजी मला मारेल, म्हणून ती काय करायला लागली, रडायला सुरुवात केली. तोपर्यंत आजीने काही हात उचललेला नव्हता, पण तिचं हे नेहमीचं होतं आणि आजीलाही चांगलं माहीत होतं. म्हणून आजी सांगते की मी मारायच्या आतच तू रडतेस, मग आता तुला मी काय करणार, नक्कीच मारणार. आणि मारण्यासाठी आजीने काय केली, दोरी घेतली. ये पाहू कार्टे इकडे, तिला सांगितलं ये इकडे. शांती समोर आली. आईने तिचे हात धरले. बाहेर पुन्हा वीज कडाडली. कडाक लख्खन प्रकाश, पुन्हा आवाज आणि पाऊस. ते आजी आजीने तिचा हात धरला, पण बाहेर इतक्या जोरात वीज चमकली, खूप जोरात आवाजसुद्धा आला. आणि या ठिकाणी मग शांती काय बोलते बघा, आई मारू नको गं.
बाहेर पाऊस पडत आहे. सटवे, मग कशाला गेली होतीस पावसात? गारा वेचायला. मी तुझ्याकरता आणणार होते गारा गोळा करून. कार्टे हं, आईने हात उगारला. म्हणजे एवढ्या जोरात पाऊस पडत असताना तू का गेली, तुला काय कमी जास्त झालं असेल का, असं आजीला सांगायचं होतं. पण शांतीने काय सांगितलं, मी बाहेर गेलेली, कशासाठी गेलेली? गारा वेचायला. आणि ह्या गारा कोणाला घेऊन यायच्या होत्या? तुझ्यासाठी आणणार होती. तरीसुद्धा आजीने काय केलं, हात उगारला. हात उगारला कशासाठी? मारण्यासाठी. का कुणास ठाऊक. शांती थोडी धीट बनली आणि थोड्याशा हुकमी स्वरात आईला म्हणाली. शांती काय झाली, जरा एकत्र बळ एकत्र केलं आणि बोलली, आई नको ग मारू मला. आता पहा केविलवाणं तोंड कार्टीचं. हिला पाहिलं की माझं पित्त खवळतं. कार्टी आली तीच आपल्या आईच्या मुळावर आली. माझ्या पोरीला मारलं आणि आपण राहिली आहे आता मला छळायला. आजी काय सांगते की आता सांगते मला मारू नका. आणि चेहरा बघा कसा केविलवाणा, केविलवाणा म्हणजे कसा दया येण्यासारखा चेहरा केलेला आहे. आजी सांगते हिला पाहिलं की माझं पित्त खवळतं, मला काय होतं, त्रास होतो. कसला त्रास होतो? मला परत आठवतं की हिचा जन्म झाला आणि माझी मुलगी काय झाली, गेली. पण आई तुला एक माहीत आहे का? शांती जोरात बोलते बघा की आई, ती आजी नाही सांगत, ती आईच सांगते. तुला एक माहीत आहे का? काय ग? मारण्याकरता उगारलेली दोरी मागे घेत आईने विचारले. मला तू मारू नकोस. अगं चहाटळ, माझी पोर मरून गेली आणि तिची ही कार्टी राहिली आहे मला छळायला. आई पुन्हा पुन्हा तेच म्हणत होती. आईचं ते वाक्यच होतं की ही पोरगी आता मला छळण्यासाठी राहिलेली आहे. नको नको सांगताना सुद्धा ती नको सांगितलेल्याच गोष्टी करते. तेच सांगते आहे आई. शांती बघा काय सांगते, तेच सांगते आहे आई, दुधापेक्षा दुधावरच्या साहीलाच जास्त जपावं लागतं. शांतीचं हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. शांती लहान आहे, आठ वर्षा नऊ वर्षाची मुलगी आहे, पण ती आजीला काय सांगते आजी मारत असताना की आई, दुधापेक्षा दुधावरच्या साईला जास्त जपावं लागतं. तोपर्यंत लेखक हे घराच्या बाहेर होते. लेखक हे ऐकत होते सगळं चाललेलं घरात. वरील प्रश्नोत्तर मी बाहेर बसून ऐकत होतो. दुधापेक्षा दुधावरच्या साहीलाच जास्त जपावं लागतं. कोण कोण सांगत आहे हे? शांती, नऊ वर्षाची चिमुरडी. लेखकांना प्रश्न पडला, कोणी म्हणेल हे असे कसे शक्य आहे? पण मीच विचार करतो आहे की हे कसं शक्य आहे. मला सुद्धा हे उत्तर सुचलं नसतं, मग शांतीने हे कसे दिले? डोक्यावरचे केस कुरवाळीत असता माझ्या मनात विचार आला, शांतीचे काही हे उत्तर खास नव्हे, शांतीच्या तोंडून हे उत्तर कोणीतरी दिले आहे. लेखकाला प्रश्न पडला, एवढीशी मुलगी हे उत्तर कसं देणार? शांतीच्या तोंडून कोण बोलणार? दुसरे कोण? तिची मृत आई, माझी गत भगिनी. काय ग, माझी बहीण बोलली, कुठे आसपास आहे का आता? मी शोधक दृष्टीने सगळीकडे टेहळू लागलो. टेहळू लागलो म्हणजे पाहावू पाहायला पाहणी करायला लागलो, पाहू लागलो. बाहेर पाऊस पडत असल्यामुळे घरातही काळोख दाटला. मी सर्वत्र न्याहाळून पाही सगळं सगळीकडे निरीक्षण करायला लागले. शेवटी समाधानाकरता शांतीच्या तोंडाकडे पाहिली. लेखकांना प्रश्न पडला होता की शांतीने हे उत्तर कसं दिलं? शांती हे उत्तर देऊ शकत नाही, तिच्या तोंडून हे उत्तर कोणी दिलं असावं? तर तिच्या तोंडून हे उत्तर फक्त आणि फक्त तिची आई म्हणजे माझी बहीण, लेखकांची बहीणच देऊ शकते. मग ती आता या क्षणाला इकडे आहे का म्हणून लेखक बघायला लागले आणि शांतीच्या तोंडाकडे बघायला लागले. तिच्या डोळ्यात मला आज काहीतरी नवीन तेज दिसलं. लेखक सांगतात, शांतीच्या डोळ्यात नवीन तेज दिसलं. तो मात्र माझ्या कल्पनेचा भास असेल कदाचित. माझ्या मनाचे अद्याप समाधान झालेले नव्हते. मी ओटीवरचा खांबाला टेकून समोर पाहू लागलो. लेखक सांगतात, मी ओटीवरच्या खांबाला टेकून समोर बघू लागलो. माझ्या मनाचे अद्याप समाधान झाले नव्हते. मी ओटीवरच्या खांबाला टेकून समोर बघू लागलो. साचलेलं पाणी उसळत होतं. आकाशाच्या पोटात गुरगुरल्याप्रमाणे मधून मधून आवाज येत होता, म्हणजे विजांचा गडगडाट चालू होता. माझा अं माझ्या अंतःकरणातही तशीच स्थिती होती. म्हणूनच की काय ते समोरचे दृश्य पाहून मला कसले तरी समाधान वाटत होतं. लेखक सांगतात, बा बाहेर बघतो तर काय, आकाशात विजा चमकत होत्या, आवाज तसा मधून मधून येत होता आणि समोरचे दृश्यही काही वेगळं वे वेगळं नव्हतं. ते बघून मला थोडंसं समाधान का वाटत होतं बघा. इतक्यात एकदम पाच पन्नास आसूड एकदम वाजवा वाजावेत अशा आवाजात सुरुवात होऊन वीज कडाडली आणि अशी ही सरपटणाऱ्या सर्पाप्रमाणे तेजाने चकाकत सरकन माझ्या डोळ्यासमोरून ती नाहीशी झाली. लेखक सांगतात की जोरदार आस आसूड म्हणजे पाठीवर वळ उठतात तेव्हा जो आवाज येतो चापकाचा, तसा आवाज येत होता आणि तेवढ्यात माझ्या समोरून एक जोरदार चमकणारी वीज डोळ्यासमोरून गेली. मी उघड्या डोळ्यांनी ते पाहत होतो का कुणास ठाऊक. माझ्या मनाचे समाधान झाले. माझ्या डोळ्यात पाणी आले. माझी मृत भगिनी या अफाट देखाव्यात कुठेतरी असेल अशी मी कल्पना करून या देखाव्यालाच नमस्कार केला आणि चटकन डोळ्यात आलेले पाणी पुसून घरात आलो. लेखक सांगतात की हे तिच्या तोंडातलं वाक्य कसं होतं की माझ्या बहिणीचंच होतं. मग माझी बहीण कुठे आहे? तर लेखक शोधत होते तिला, बहिणीला या बाहेरच्या वातावरणात आणि त्याच वेळेला एक अशी क वीज चमकून त्यांच्या समोरून निघून गेली आणि लेखक सांगतात की ती कोण असेल? माझी बहीण असेल. आणि समोर जो काही निसर्गाचा देखावा होता त्याला नमस्कार केला आणि लेखक हे घरात शिरले. तोपर्यंत लेखकांनी कोणतं दृश्य पाहिलं पहा. आजीच्या आणि नातीच्याही डोळ्यातून अश्रूचे सर ओघळत होते. दोघींनी एकमेकींना निरखून पाहत होत्या. इतक्या डबडबलेल्या आवाजात शांतीचा मुका घेत आई म्हणाली, माझी दुधावरची साय ती. बघा किती सुंदर वर्णन केलेलं आहे लेखकांनी. ही लेखकांचं काय असते, लेखन कौशल्य असते.
लेखकांनी काय सांगितलं आहे की ज्यांनी तेव्हा ज्यांनी घरात प्रवेश केला आणि घरातलं दृश्य बघितल्यानंतर सुद्धा त्यांना कसं मन भरून आलं बघा, की आजी जी आत्तापर्यंत इतकी ओरडत होती ती नातीच्या जवळ, नाती आणि ती डोळ्या दोघी एकमेकांकडे बघून त्यांच्या डोळ्यातनं अश्रू येत होत्या. दोघी एकमेकींना चांगल्या बघत होत्या आणि आजीने आपल्या शांतीचा मुका घेत, म्हणजे तिला एक पप्पी देत काय म्हटलं की माझी दुधावरची साय ती. अतिशय सुंदर भावनिक असा हा धडा आहे. तुम्ही सगळ्यांनी, आता मी एकदा वाचलेला आहे, तुम्ही वारंवार दोन तीनदा जरी ऐकली ही व्हिडिओ तरी तुमच्या मनामध्ये ह्या धड्याचं पूर्ण चित्र उभं राहील आणि हा तुमच्या खूप चांगलं लक्षात राहील. आणि परीक्षेत ह्याच्यावर आल्या प्रश्न आल्यानंतर कोणतेही प्रश्न आले तरी तुम्हाला त्यांची उत्तरं लिहिता येईल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या धड्यातले जे काही प्रश्न उत्तर असतील त्या प्रश्न उत्तरांचीच तुम्हाला लिंक मी पाठवेन. सबस्क्राईब करून ठेवा आणि म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओसाठी प्रत्येक वेळेला सबस हे करायची गरज नाही. ओके, ठीक आहे. छान असा धडा. Good day, good bye.